आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSEBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, 9257917177. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे 9577711711. सन्मान्य मनोज पंच मरगळे. संपर्क क्रमांक आहे 9284122004. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
वकील भेटतात दोन्ही बाजूचे, आपले तर आपले आहेतच, पण समोरचे पण आपलेच आहेत. माझं सेटिंग नाही आहे, माझं सेटिंग नाही आहे, पण गंमत अशी आहे की समोरचे जे जे सगळे महत्त्वाचे वकील आहेत ना, ते माझ्या नवऱ्याबरोबर शिकलेले आहेत. त्याच्यामुळे माझे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध त्यांच्यासाठी आहेत. आणि इतकी मजा येते की ते युक्तिवाद सुरू होतात तेव्हा मला हात करतात, मग माझ्या विरोधात युक्तिवाद करतात आणि नंतर येऊन मला भेटतात, सॉरी हा जरा जास्त नाही झालं ना. म्हटलं नाही नाही, तू बाबा तो तुझा प्रोफेशनल काम आहे, तो तुझी जबाबदारी आहे. मैत्री एक तरफ आणि तुझा क्लायंट एक तरफ. पण युक्तिवाद व्यवस्थित झाला. आपल्याकडून पहिलं त्यांनी चिन्ह नेलं, पक्ष नेला, सगळं नेलं, पण आपल्याला माझ्या पांडुरंगाची इच्छा बघा, माझ्या पांडुरंगाने एक नवीन चिन्ह आपल्याला दिलं, तुतारी वाजवणारा माणूस. आता तुतारी कधी वाजते? तुतारी हे शुभ संकेत आहे. काहीतरी चांगलं होतं तेव्हाच तुतारी वाजली. तुमचा नंबर जेव्हा पहिला आला ना तेव्हा तुतारी वाजली. तुम्ही ज्या हमीभावाची मागणी करताय ना त्याची सरसकट 72,000 कोटी रुपयाची कर्जमाफी जेव्हा झाली होती तेव्हा तुतारी वाजली होती.
जेव्हा महिलांना आरक्षण दिलं आणि ह्या राज्यात ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदची अध्यक्ष महिला झाली, सरपंच महिला झाली, कॉर्पोरेशनमध्ये महापौर महिला झाली, तेव्हाही तुतारीच वाजली होती. जेव्हा तुमच्या घरात लग्न कार्य झालं, तुतारी वाजवणारा माणूस होता. तुम्ही नवीन मोबाईलचं शॉपी टाकलं, तिथे पण तुतारी वाजवणारा माणूसच होता. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हाही तुतारी वाजवणारा माणूसच तिथे होता. त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे आपल्या महाराष्ट्र आणि देशामध्ये शुभ संकेत आहेत. आता तुतारी वाजा माणूस कसा पोचवायचा, पोचेल का नाही, लोकांना समजेल का नाही, आम्ही कमी पडू, असं करत करत आमचं सगळ्यांचं इलेक्शन, खरं तर मी म्हणजे तमाम मायबाप जनतेचे महाराष्ट्राच्या नतमस्तक होऊन कितीही आभार मानले तरी कमीच आहे, पण महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेनेच आमचं इलेक्शन हातात घेतलं होतं. मला नाही वाटत अमोल दादा, मी आणि जे 8 खासदार राष्ट्रवादी काँग्रेस आणि जे 30+1 असे खासदार महाविकास आघाडीचे आले, कुणालाच वाटलं नव्हतं येईल, पण आले. कारण महाराष्ट्राच्या जनतेला एक स्वाभिमानी जनता आहे, त्यांना रडणारे नाही आवडत, त्यांना लढणारे लोक आवडतात. त्याच्यामुळे किती आवाज चढवून बोलवलं ना तरी आवाज चढवला म्हणजे तुम्ही शूरवीर आहात असं नाही, तुम्ही विनम्रपणे पण तुमचं शौर्य तुमच्या कृतीमधून दाखवू शकता. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्याच्यामुळे विनम्रता ही लोकांना आवडते. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की 8 खासदार निवडून आले म्हणून हवा में नहीं रहेंगे. मला उलट विचाराल तर ज्या दिवशी रिझल्ट लागला ना, हे तुमच्यासाठी आहे, ज्या दिवशी माझा आणि अमोलदादाचा रिझल्ट लागला, अमोलदादांनी मतच मोजत होतो, संपतच नव्हती मतं. आणि ज्यावेळेस 1.5 लाखांनी मी आणि अमोलदादा निवडून आलो, मी अमोलदादाला फोन केला, म्हटलं कसं काय झालं हो? ते म्हणले मलाही कळेना ताई, आपण दोघं 1.5 लाखांनी कसे काय निवडून आले. त्या लोकांनीच मनावर घेतलं होतं. म्हणलं अमोलदादा, हा आनंदाचा पण दिवस आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा जबाबदारीचा दिवस जास्त आहे, कारण का आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. कारण का एकीकडे लोकांना निधीचा पाऊस पाडत होते, आम्ही हे करू, आम्ही ते करू. या महाराष्ट्राच्या जनतेने राजेश भैया सांगितलेलं आहे की 50 खोके एकदम ओके, तिकडे इकडे आम्ही नाही, भ्रष्टाचारी आम्ही नाही, भ्रष्टाचारी फक्त ते सगळे. संजूभाऊ, तुम्ही काहीतरी 27 कोटी रुपयाचं म्हणला, तुम्ही तर 27 कोटीचाच फक्त इन्क्वायरी मागताय. मी ह्या राज्यामध्ये ऑक्टोबरमध्ये आपलं सरकार बदलल्या बदलल्या पहिली इन्क्वायरी आपल्या मुख्यमंत्र्यांकडून लावायला लावणार आहे, ती म्हणजे महाराष्ट्रातल्या जल जीवन मिशनमधून प्रत्येक घराच्या मध्ये ना आठवता नळ आला का हो? नळ कुणाच्या घरात पाणी आली? पाणी आलं का? टाक्यांचं कामं पूर्ण झाली? पाईपलाईनची कामं पूर्ण झाली? मग करोडो रुपये जे माझ्यासारख्या आणि फौजिया ताईंसारख्या सगळ्या खासदारांनी, सगळ्याच, मी म्हणणार नाही, मी कधीच म्हणत नाही मी काय करते, कारण का आम्ही करत नाही, आम्ही सगळे करतो. एकटा कोणी काही नाही करू शकत एकतर. आणि आम्ही खिशातले पैसे नाही आणले, आपण सगळे टॅक्स भरतो, त्या टॅक्सच्या पैशातून ही कामं होतात. काय मी आणि फौजियाताईंनी जलजीवन मिशनसाठी आमच्या खिशातले पैसे नाही तुम्हाला दिलेले, पण जल जीवन मिशनमधलं कुठलं काम ह्या राज्यात पूर्ण झालंय, उत्तम झालंय आणि तुमच्या नळाला घरात पाणी आलंय, याचं एक उदाहरण सांगावं मी पैठणमध्ये विचार. हा नाही झालं? सगळी अर्धवट झाली आहेत रोड, हा फोडून ठेवलंय, पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये आपलं सरकार, हे आपल्याला तर सरकार बदलायचं, हे सगळ्यांना मान्य आहे का? सरकार बदलायचं तर ते आपल्याला ठरलंय. त्याच्यासाठी काय करायला लागेल तर हे आपल्याला राजेश भैयांनी सांगितलं आहे. आणि हा तंत्रज्ञानाचा जमाना आहे. हे सगळे फर्स्ट टाईम वोटर्स पण इथे आहेत. माझी फर्स्ट टाईम वोटर्सलाही विनंती आहे की तुम्ही खूप हुशार आहात, तुम्हाला खूप ॲक्सेस आहे. गुगल करायचा, माहिती करायची, ऐकायचं जनाचं, करायचं मनाचं, पण ऐकायचं सगळ्यांचं. माझंही भाषण ऐकायचं, माझ्या विरोधकांचंही ऐकायचं. मी त्यांच्यासारखी दडपशाहीवाली नाही की ओ सुप्रियाबरोबर फोटो दिसला ना की रात्री फोन काय करत होता तिकडे. मी तर उलट म्हणते छान छान माझ्यावर काढा, त्यांच्याही कवर काढा, पण इलेक्शनमध्ये कार्यक्रम करा. माझ्या मतदारसंघात तसंच झालं ना. माझ्या मतदारसंघामध्ये आम्हाला कोणी भेटेच ना. एकदा ते माझे बंधू श्रीनिवास दादा आणि मी एकांच्या घरी झाले, म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाही की असं झालं आमच्याबरोबर. आम्ही आमच्या ओळखीच्यांच्या घरी गेलो, आमच्या तोंडावरच दरवाजा बंद केला आणि आम्ही म्हणलं अरे असं कसं करता? थोडंसं उघडलं आणि सांगितलं येऊ नका तुम्ही आमच्याकडे, आम्हाला अडचण होईल तुम्ही आमच्याकडे आला तर. म्हटलं असं कसं हो, आपले एवढे कौटुंबिक संबंध. ते म्हणले नको नको, दरवाजा बंद केला. आम्ही दोघं म्हणलं आता काय करायचं, लोकं असे वागले तर कसं व्हायचं. आम्हाला दोघांना खूप वाईट वाटलं. आम्ही दोघं घरी गेलो, ठीक आहे, लढलो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बारामती लोकसभा मतदारसंघातला ज्या व्यक्तीने आमच्या तोंडावर दरवाजा बंद केला माझ्या आणि श्रीनिवास पवारांच्या, त्यांचं बूथ संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात 1 नंबरला उघडलेलं आहे, हे वास्तव आहे. त्यामुळे जी दडपशाही जी भीती, जे फोन, जे पैसे, पैसे वाटण्याचे व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनीच, आमच्या रोहितनी तर मनावरच घेतलं होतं. वाटायला पैसे लागले की काढ व्हिडिओ आणि कर ट्विट. त्या दिवशी मला वाटतं एक 20 व्हिडिओ पाहिजे. मला खरं सांगा पोरीनो, तुम्हाला असं सरकार पाहिजे जे तुमचं विकत घेईल मत? तुम्हाला कसलं सरकार पाहिजे? तुम्हाला भ्रष्टाचारी सरकार पाहिजे का तुम्हाला स्वाभिमानी सरकार पाहिजे? तुम्हाला चॅरिटी पाहिजे का स्वतःच्या कर्तृत्वावर तुम्हाला करून दाखवायचं आहे? अरे बहिणींना 1500 रुपये देताय, काय उपकार करत नाही, एवढी महागाई करून ठेवली आहे ना त्यांनी. तर बहिणींना द्यायचं असेल तर 10-50 हजार रुपयाचा हाताला काम द्यायला पाहिजे होतं. आम्ही स्वाभिमानी लेकी आहोत या राज्याच्या, स्वतःच्या हिमतीवर करू हे सगळं. चॅरिटी पाहिजे का पगार पाहिजे स्वतःच्या कर्तृत्वावर? पगार पाहिजे आम्हाला. आता मुलांना पण दिलंय काय भाऊ योजना, काय केलंय? हा लाडका भाऊ, लाडका बहीण आणि लाडका भाऊ. भाऊ लाडके असतात हे माहिती आहे. महाराष्ट्रातल्या किती बहिणी नक्की लाडके आहेत हे आम्हाला विचारा. ह्यातलं सगळं चांगलं उदाहरण मी आहे. त्याच्यामुळे हे सरकार बरोबर इलेक्शनच्या आधी, आणि लोक फार हुशार आहे. राजेश भैया तुम्ही म्हणताय एवढा पाऊस पडताय, ह्या राज्यातली जनता एवढी हुशार आहे ना, आपल्याला वाटतं आपण वरती बसले म्हणून मोठं भाषण करतो, हे आपल्यापेक्षा हुशार आहेत. ते येतात, ऐकतात, अच्छा देखेंगे, आणि ते बरोबर कार्यक्रम करायचा तो करतात. आणि प्रत्येकाचं मत असतं ना, ते अतिशय हुशारीने टाकतात. त्यांना कुणालाही त्यांचं मत वाया घालवायचं नसतं. मला अमोलदादांना विश्वासाच्या नात्याने तुम्हीही इथे 28,000 मतं काँग्रेस पक्षाला दिली, याबद्दल मी पैठणकरांचे विनम्रतेने तुमचे आभार मानते. तो विश्वास तुम्ही कारण का तुम्ही भ्रष्टाचाराला नाही म्हणला. मी भ्रष्टाचाराविरोधातच आहे आणि मी अनेक वेळा त्याच्या विरोधात बोलते, कारण का मी भ्रष्टाचार करतच नाही, त्याच्यामुळे मला बोलायला काही प्रॉब्लेम नाही त्याच्या विरोधात. कारण तुम्ही बघा 2014मध्ये सगळ्यात भ्रष्टाचारी आम्ही होतो असं म्हणायचे की नाही? सगळ्यात जास्त आरोप हे काँग्रेस आणि आमच्यावर झाले होते.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.